प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज चैतन्यने या अर्जुनचा प्लॅन फ्लॉप केलाय आणि सायलीने अर्जुनला तिचं प्रेम कबूल करावं म्हणून तिसरीच पोरगी त्यांनी आणलेली आहे. आता काय काय घडलंय ना, बरंच काही घडलंय, ते बघत राहा. तर आपण बघतोय प्रिया अशी गार्डनमध्ये एंटर करते आणि मग हा चैतन्य तिचं तोंड दाबून तिला बाजूला नेतो. प्रिया म्हणत असते, चैतन्य तू काय करतोयस इकडे, जा इथून, मला महत्त्वाचं काम आहे. चैतन्य म्हणतो, तुझं महत्त्वाचं काम मला माहिती आहे. प्रिया म्हणते, तुला काही माहिती नाहीये, तू सरक इथून बाजूला हो. चैतन्य म्हणतो, तू पुरावे द्यायला आली आहेस ना एका माणसाला इथे गार्डनमध्ये. प्रिया तर आधी त्याला म्हणते, तू काय मला मारण्याचा प्रयत्न करतोय का? चैतन्य म्हणतो, मारण्याचा नाही, तुला वाचवण्याचा प्रयत्न करतोय मी. प्रिया त्याला म्हणते, तुला कसं काय कळलंय सगळं, साक्षीने सांगितलं का? चैतन्य म्हणतो, तू असं कसं विचार करतेस, तुम्ही दोघींनी काही केलं नाहीये तर कसले पुरावे देताय तुम्ही, हा अर्जुनचा ट्रॅप आहे. आणि तो प्रियाला उजवीकडे आणि डावीकडे दाखवतो. उजवीकडे अर्जुन असतो आणि डावीकडे तो माणूस असतो. आणि मग तिला म्हणतो, चल गपचूप हळूच, कोणाला कळणार नाही असं इथून निघून जाऊयात आपण आता. आणि ते दोघं निघून जातात. चैतन्याने प्रियाला सांगितलं की तू घाबरलेली बघून अर्जुन वाटेल ते सिद्ध करेल कोर्टात, चल इथून गपचूप निघ. आणि अलगदपणे तिला तिथून काढून नेलं. आता हे खूप वेळ वाट बघतात बघतात आणि विचार करतात, आता काही प्रिया येणार नाही. सायली म्हणते, हो ना, आता काय करायचं सर, ती नाही येणार बहुतेक आता. मग त्या माणसाचे आभार मानतात हे दोघे जण आणि पैसे देतात त्याला, पैसे देतो अर्जुन त्याला आणि मग हे दोघं जण निघून जातात. बाय the way प्रेक्षकांनो, ये बात कुछ हजम नाही हुई. हा फेल अटेम्प्ट कशासाठी केला यांनी तेच कळालं नाही मला. तर घरी आल्यावर अर्जुन सायली डिस्कस करताय. अर्जुन म्हणतो, असं कसं झालं, आपण तर अगदी व्यवस्थित प्लॅन केला होता, तन्वी का आली नाही तिथे, ती तर गिल्टी आहे ना, ती घाबरून तिथे यायलाच पाहिजे होती. सायली म्हणते, तिला सगळं सत्य माहिती आहे, जर हे कोर्टात सिद्ध झालं तर तिला फाशी होईल, शिवाय ती खोटी साक्ष दिली म्हणून जेलमध्ये सुद्धा जाईल, तिने तर पुरावे मिळवण्याचा प्रयत्न करायलाच हवा होता ना. अर्जुन म्हणतो, तिने फोनवर माझा आवाज ओळखला असेल का? सायली म्हणते, नाही, मला नाही वाटत तसं काही. अर्जुन म्हणतो, मग कदाचित जवळ आल्यावर तिने आपल्याला बघितलं असेल आणि ती निघून गेली असेल. सायली म्हणते, शक्यता आहे या गोष्टीची. अर्जुन म्हणतो, आपल्याला ना काहीतरी वेगळा प्लॅन करावा लागेल आता, आपण काढूयात काहीतरी मार्ग, मी आलोच फ्रेश होऊन. अर्जुन फ्रेश व्हायला गेलाय. सायली विचार करत असते, का आली नसेल प्रिया, तिला खरंच आमचा प्लॅन कळला असेल का? आता इकडे प्रिया चैतन्याचे आभार मानते आणि म्हणते, बरं झालं रे चैतन्य तू आला, मी घाबरून गेले असते आणि अर्जुन समोर नको ते कबूल करून गेले असते. आता लगेच साक्षी तिच्याकडे रागाने बघते. मग प्रिया म्हणते, अरे म्हणजे माणूस घाबरला की न केलेल्या गोष्टी बोलून बसतो ना. मग चैतन्य म्हणतो, तोच प्लॅन होता अर्जुनचा, पण मला एक कळत नाहीये, तू मुळात तिथे गेलीसच का नाही? म्हणजे मला मान्य आहे तू त्या खुनाची विटनेस आहे, पण एवढं घाबरून जाण्यासारखं काय झालं होतं अगं तन्वी? आता ही जरा घाबरली आहे की आता याला कळतं का काय चैतन्याला, पण तेवढी स्मार्ट आहे प्रिया. मग लगेच उत्तर देते, अरे काय ना हे पुरावे, I witness, तुम्हाला सगळ्यांना हे कोर्टाच्या सवयी आहेत रे, आम्ही साधी माणसं, आम्ही घाबरून जातो पटकन, पॅनिक होऊन जातो ना, म्हणून बाकी काही नाही अरे. आणि अर्जुन काय रे, मला आणि साक्षीला अडकवण्यासाठी खोटे पुरावे सिद्ध करू शकतो ना, म्हणून बघितलं की काय प्रकरण आहे जाऊन नक्की.
मग ही साक्षी म्हणते, तो अर्जुन ना एका वकिलासारखा वागतच नाहीये, तो तर बायकोवर इतकं प्रेम करतो ना म्हणून तो हे सगळं करतोय. त्याला एकदा काय ह्या खुनाचा आरोप दुसऱ्यावर टाकायचा म्हणजे त्याचा सासरा सुटेल. लगेच चैतन्य म्हणतो, असं वाटतं खरी. साक्षी म्हणते, तुला कसं कळलं हा ट्रॅप अर्जुनचाच आहे म्हणून? आता हा सहज बोलून जातो चैतन्य, कळणारच ना मला, एवढ्या वर्षाची मैत्री आहे आमची. आणि आता लगेच वाईट वाटल्यासारखं करतो आणि म्हणतो, I mean होती, म्हणजे त्याची काम करायची पद्धत चांगलीच माहिती आहे मला. गुन्हेगारांना असं बेसावत करायचं आणि त्यांना गुन्हा कबूल करायला लावायचा. पण यावेळेला गुन्हेगारांवर जी ट्रिक तो वापरतो ना, त्याने बिचारा या निर्दोष मुलीवरती ट्रिक वापरली, म्हणून मी तुला वाचवलं प्रिया. आता ही साक्षी मनात विचार करते, या चैतन्याला पाळलं, त्याच्यासमोर बिस्किटचे तुकडे टाकले, याचा पहिल्यांदा उपयोग झालाय, याचा वापर करून अर्जुनचा काटा काढायला वेळ नाही लागणार. तेवढ्यात प्रियाला फोन आलाय रविराजांचा, म्हणून ती म्हणते, साक्षी मला निघावं लागेल ग, बाबांचा फोन आलाय. चैतन्य पुन्हा एकदा thank you हं तुला. आता चैतन्य म्हणतो, it's my pleasure. आता ही प्रिया निघून गेली आहे. मग लगेच साक्षी चैतन्याच्या जवळ येते आणि म्हणते, thank you so much Chaitanya, मला तुझा खूप आधार वाटतो रे चैतन्य. तू नसतास तर अर्जुनने त्या तन्वीला घाबरून सगळं, तन्वीला घाबरून मला अडकवलं असतं. त्याला असं झालंय की कधी मला जेलमध्ये टाकतो आणि कधी नाही. चैतन्य म्हणतो, असं काहीच होणार नाहीये साक्षी, मी आहे ना तुझ्यासोबत. आता इकडे सुभेदारांच्या घरी मस्त टुगेदर चालू आहे, म्हणजे प्रतापरावांनी ठरवलाय बेत, तो बिग बॉईज टॉकचा का काय आहे ना तो समथिंग. तर आता ही सायली म्हणत असते, बाबा मी करते ना कॉफी. प्रतापराव म्हणतात, नको मी करतो कॉफी, एक दिवस मी कॉफी केली तर काही बिघडणार आहे का? सायली मग प्रतापरावांना कॉफी आणि साखर हातात आणून देते आणि मग प्रतापराव म्हणतात, अगं मला कॉफी फेटायची. मग लगेच सायली म्हणते, बाबा मी फेटून देऊ का तुम्हाला कॉफी? प्रतापराव म्हणतात, अगं मी काही करू की नको का सगळं तूच करणार आहेस? कल्पनाताई म्हणतात, अगो सायली तुझ्या सासऱ्यांना बऱ्याच वर्षाने आठवलंय की आपल्या घरात किचन सुद्धा आहे. प्रतापराव म्हणतात, मी माझ्या लेकासाठी कॉफी करतोय, याला काय काम म्हणतात का कल्पना? कल्पनाताई म्हणतात, अहो हो, पण तुम्ही सायलीच्या किचनवरती डायरेक्ट हल्ला करताय. मग सायली म्हणते, नाही नाही आई, तसं काही नाहीये. प्रतापराव म्हणतात, सायली बाई मी तुझ्या किचनमध्ये काम करू शकतो का? तुझी परवानगी आहे का कॉफी बनवायची? <laughs> सायली एकदम सिरियस होते. ती म्हणते, माफ करा, मी फक्त मदत करत होते तुम्हाला बाबा. बरं ठीक आहे, निघते मी. आता कल्पनाताई आणि विमल दोघी मोठ्याने हसायला लागतात. विमल म्हणते, सायलीताई आहो कल्पनाताई आणि सर तुमची गंमत करताय. मग कल्पनाताई म्हणतात, चला ग आपण निघूया, यांना काय गोंधळ घालायचा ना ते घालू द्यात. आणि हो, सायलीच्या किचनमध्ये जास्ती पसारा करू नका बरं, उद्या गुढीपाडवा आहे, ती सकाळी लवकर उठून कामाला लागेल, उगाचच तिला एवढा सगळा पसारा आवरावा लागेल. प्रतापराव म्हणतात, नाही करणार पसारा. सायली म्हणते, आई काही हरकत नाहीये माझी. प्रतापराव म्हणतात, काही काळजी करू नका, मी निघण्याच्या आधी हे किचन आरशासारखं लक्क करून ठेवतो की नाही बघा. मग आता या तिघीच्या तिघी किचनच्या बाहेर चालल्यात. आता प्रतापराव या अर्जुनसाठी कॉफी घेऊन आलेत. याला वाटतं सायली चालली आहे रूममध्ये. तो म्हणतो, मिसेस सायली कॉफी बाजूला ठेवून द्या, मी कामात आहे. आता प्रतापराव म्हणतात, अर्जुन तू तुझ्या बायकोला मिसेस सायली का म्हणतोय?
<laughs> अर्जुन मागे वळतो आणि म्हणतो, अरे नाही डॅड, म्हणजे हो, म्हणजे ॲक्च्युली काय आहे ना, मी जर कामात असलो ना तर मी असं मिसेस सायली म्हणतो, म्हणजे सायलीला कळतं की महत्त्वाचं काम करतोय, मला डिस्टर्ब नाही करायचं आहे, म्हणजे ते आमचं कोडवर्ड ठरवलं आहे. प्रतापराव म्हणतात, अच्छा तू महत्त्वाच्या कामात आहेस का, बरं मी डिस्टर्ब केलं का तुला? अर्जुन म्हणतो, नाही नाही डॅड, तसं काही नाही, पण तुम्ही कॉफी घेऊन आलात आज. प्रतापराव म्हणतात, सहज रे, असं वाटलं तुझ्यासोबत कॉफी प्यावी, गप्पा माराव्या. अर्जुन म्हणतो, you mean to say big boys talk. तेव्हा प्रतापराव म्हणतात, तुझ्या लक्षात आहे? अर्जुन म्हणतो, अरे म्हणजे काय डॅड, चला या ना, बसा ना. अर्जुन आणि प्रतापराव छान तिथे बसून गप्पा मारतायत. आता अर्जुन म्हणतो, डॅड तुम्हाला आठवतं ना, या गोष्टीची सुरुवात माझ्यापासूनच झाली होती. मी कॉलेजमध्ये एकदा काही मुलांना मारलं होतं, कारण त्यांनी मुलींना त्रास दिला होता म्हणून. तेव्हा प्रिन्सिपलनी तुम्हाला कॉलेजमध्ये बोलवलं होतं आणि मला तुम्ही छान समजून सांगितलं होतं तेव्हा. प्रतापराव म्हणतात, बाळा तू जे केलं ते चुकीचं नव्हतं, पण तुझा मार्ग चुकीचा होता. त्या मुलांना सुधारण्यासाठी तू जो मार्ग निवडला होता तो चुकीचा होता. अर्जुन म्हणतो, डॅड, तेव्हाच मला कळलं की तुम्ही किती कूल आहात. डॅड बघा ना, हा बिग बॉईज टॉक कधी जेंटलमॅन टॉकमध्ये कन्वर्ट झाला कळलंच नाही. आता हे प्रतापराव म्हणतात, जेंटलमॅन म्हणजे शांत, संयमी असाच अर्थ होतो ना रे अर्जुन, म्हणजे मी तुम्हाला हे बनवायचा प्रयत्न केला, पण मी कुठे तसा बनलो रे, मी कसला जेंटलमॅन, मी तुझ्यावर हात उचलला रे अर्जुन, मी विसरू शकत नाहीये हे, मी नाही जेंटलमॅन बनलो रे. माझ्या मुलांसोबत चांगलं वागायचं, त्यांना मारायचं नाही, हा मी स्वतःला नियम घालून दिला होता आणि तो मीच मोडला रे, मी कसला जेंटलमॅन अर्जुन. अर्जुन पटकन त्याच्या बाबाजवळ येतो आणि म्हणतो, डॅड असं नाही हं बोलायचं, आपल्या घराचा अजून एक नियम आहे, जे झालं ते विसरून जायचं आणि नवीन सुरुवात करायची. हा नियम तुम्ही पण तोडायचा नाहीये. ॲक्च्युली डॅड माझीच चूक होती, महिपतला तर बायलॉ शिक्षा मिळणारच होती, पण माझ्यातच थोडे संयम राहिले नाही, मी सगळ्यांसमोर त्याला मारलं. ॲक्च्युली ना ही माझी चूक होती. आता प्रतापराव म्हणतात, बाळा दुसऱ्याच्या अगोदर स्वतःची चूक जो शोधतो ना तो खरा जेंटलमॅन. कॉफी जरी मी आज बनवली असेल ना बाळा, तरी सुद्धा जेंटलमॅन टॉक तू दाखवतोय, समजूतदारपणा तुझ्यात आहे बाळा. अर्जुन म्हणतो, डॅड मी तुमच्याकडूनच शिकलोय. आता हे प्रतापराव त्यांच्या मुलाच्या गालावरनं हात फिरवतात आणि म्हणतात, बाळा मला तुझा खूप अभिमान वाटतो रे, मला माहिती नाही मी तुला काय शिकवलं, किती शिकवलं, पण मी तुझ्याकडनं शिकतोय रे राजा. तुझ्याशी बोलून मला खूप खूप छान वाटलं. तुझं काम सुरू आहे ना, कर तू काम, येतो हं मी. हा सीन खूपच सुंदर दाखवला प्रेक्षकांनो, म्हणजे लग्न झालेल्या मुलाशी वडील अशा पद्धतीने सुद्धा बोलू शकतात हे बघून खूपच मनाला भावून गेलं. आणि प्रत्येक घरामध्ये जर असं जेंटलमॅन टॉक झालं तर बऱ्याच घरातल्या समस्या सुटतील नाही का, पण त्यासाठी मोठं मन ठेवावं लागतं. असो, आता अर्जुन जेव्हा त्याचे डॅड निघालेले असतात तेव्हा त्यांना घट्ट मिठी मारतो खूप वेळ आणि मग ते तिथून निघून जातात.
सायली हे दृश्य बघून खूप खुश होते मनातल्या मनात आणि म्हणत असते, देवी आई माझ्या घराला कोणाची दृष्ट न लागो, आणि गालातल्या गालात तिथेच उभी राहून हसत असते. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. आता आपण पुढे गुढीपाडव्याची तयारी बघणार आहोत. अर्जुन कोणाची तरी वाट बघत असतो. कल्पना त्यांना सांगत असतो की मॉम ब्लॅक कॉफी कर विदाऊट शुगर. आता हे प्रतापराव म्हणतात, अरे बाबा तू कोणाची एवढी वाट बघतोयस, असा कोण क्लायंट येणार आहे? आता तेवढ्यात एक मुलगी आली आहे तिथे, अगदी शॉर्ट ड्रेसमध्ये आणि खूपच मॉडर्न मुलगी आहे. हा अर्जुन पटकन पळत पळत जातो आणि त्या मुलीला मिठी मारतो. हे बघून मात्र सायलीचा संताप झालाय. आता खूप मजा येणार आहे प्रेक्षकांना बघायला. मला वाटलंच होतं की ते हा सेगमेंट ॲड करतील. मी मागे रिव्ह्यूमध्ये बोलताना म्हटलं सुद्धा होतं की हे नक्की असं काहीतरी करतील म्हणून. चला, माझे अंदाज खरे निघतात. <laughs> कसा वाटला रिव्ह्यू नक्की कळवा आणि चॅनलला कोण असेल ना ही मुलगी प्रेक्षकांनो, अर्जुनची कोण लागते आणि कशासाठी ती आली आहे, हे सगळेच प्रश्न तुम्हालाही पडले असतील, मला पण पडले आहेत. तर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.